समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील वडूज निमसोड या दोन गावात वेगवेगळ्या ठिकाणी संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्तानं महाराजांच्या भक्तीची प्रचिती आलेल्या हजारो भाविकांनी कार्यक्रमस्थळी गर्दी केली होती. वडूज वाकेश्वर रस्त्यावरील बाजार समितीचे माजी सभापती अशोकराव कोडसे यांच्या निवासस्थानी वैकुंठवासी केशवांना लोणीकर भजनी मंडळाचं भजन झालं. तसेच संचालक हरिभक्त पारायण विजय शिंदे यांचं कीर्तन झालं. यावेळी लोणीकर आणि सहकाऱ्यांनी वेगवेगळे हरिपाठ, अभंग, गवळणी गायन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलंय. पेडगाव रस्त्यावरील कर्मवीर नगर भागातील निवृत्त पोलीस अधिकारी सुनील घारगे यांच्या निवासस्थानी वडूज येथील माऊली भजनी मंडळाचे भजन झाले. बाजारपेठेनजीकच्या गाडवेवाड्यात तीन दिवसांचे गजानन पोथी वाचन पारायण झाले. यामध्ये शेकडो महिला पुरुषांनी सहभाग घेतला होता. मुख्य दिवशी दिवसभर भजन आणि इतर धार्मिक विधी आयोजित करण्यात आले होते, तर रात्री अकरा वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप सुरू होते. या ठिकाणी शिरा भात आमटी बरोबर महाराजांना आवडता असणारा पिठलं भाकरीचा प्रसाद सर्वांना देण्यात आला. हा सर्व कार्यक्रम लोकांच्या सहकार्यातून उत्स्फूर्तपणे पार पडत असल्याचं नितीन गाडवे आणि दत्ता गाडवे यांनी सांगितले. दरम्यान निमसोड येथील नलावडे यांच्या निवासस्थानी भाकरवाडी तालुका कोरेगाव येथील हरिभक्त पारायण प्रसाद पवार यांचं सुश्राव्य कीर्तन तसेच ज्ञानराज कला मंचच्या कलाकारांची भजने झाली. वरील चारही ठिकाणी श्रद्धावान भाविकांनी गर्दी केली होती.
नंतर गावात आल्या आल्या जावयाचे सासरे, या या या, राम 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 राम, कसं काय, बरं चाललंय, चला घरी. सासरा विचार करतोय, ही जावाय तर चांगला दिसतोय, पंधरा दिवस होऊन गेले, मला वाटलं मरून गेला असेल, रोज सोडं खाऊन. असं आहे. घरी आल्यानंतर ऐकलं का का सासरे बुवा आलेत? हो, माझे वडील आलेत. स्वयंपाक कर, भरलेलं वांग कर. सासरे म्हणजे बापानं सांगितलं मुलीला, अगं मला वांग आवडत नाही. बाबा अगं बसा, आवडत नसलं तरी गप खा. का हा बाबा एकदा सांगतो, दोनदा सांगतो, तिसऱ्याला कापून टाकतो. सासऱ्याला काय कळलं, भानगड काय आहे? त्यानं सांगितलं, अरे तू घाबरतीस का? हा बाहेर निघून गेल्यावर सांगितलं, बाबा तिने येताना चार प्राणी कापल्या, ते माकड, मांजर, कुत्र, गाढव कापून टाकली. लय विचित्र आहे ही, एकदा सांगते, दोनदा सांगते, तिसऱ्याला कापून टाकते.
गणगण गणात होते. गेले दहा पंधरा वर्षापासून माझ्या माहिती, मी जेव्हापासून येते पंधरा वर्षापासून प्रकट दिनाचा कार्यक्रम अत्यंत छान पद्धतीने केला जातो. आणि खरंच ही ज म्हणजे आठवडाभर सकाळी सहा वाजल्यापासून अभिषेक, पूजा आणि बावन्नी वाच वाचन वगैरे केलं जातं. आणि आमच्या वडूज नगरातील बऱ्याच महिला, आमच्या मैत्रिणी, बरेच लोक इथे उत्सुकतेने वाट पाहतो की प्रकट दिनाच्या तयारीला लागलेला असतो. आणि प्रकट दिन हा साजरा केला जातो. बारा वाजता फुलं पडतात आणि नंतर महाप्रसाद असतो. आणि ह्या दिना म्हणजे गजानन महाराजांची प्रचिती बऱ्याच आमच्या मैत्रिणींना आलेली आहे. आणि हा पक प्रकट दिनासाठी घारगे कुटुंब आणि त्यांचं म्हणजे पुढं त्यांनी स्वतःहून हे करतात आणि त्यांच्या मागोमाग आम्हालाही त्याचं खूप काही प्रचिती आलेली आणि ते असं चालू राहावं मोठ्या पद्धतीने. धन्यवाद.
बाबू ये की या सुरुत सारिका ये का? माझी बाईट झाली ना की तुमच्यापैकी एक जण बोला. कोण बोलतोय? तुम्हीच बोला. आपलं मंदिर नाही तरी नव्वद पासून नाही का? एकोणीसशे एकोणीसशे नव्याण्णव. बऱ्याच जणांना प्रचिती आली आहे का नाही?
जय गजानन.
जय गजानन, गजानन महाराज की
जय.
गजानन महाराज.
सालाबादप्रमाणे गजानन महाराज प्रगट दिन महाराजांनी बळ घेऊन आमच्या हस्ते हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाला सर्व मित्रमंडळी, मित्रपरिवार सर्वजण आपल्या घरचं काम समजून सगळे आनंदाने कार्यक्रम पार पाडण्यास फार मोठा मोलाचा त्यांचा वाटा आहे.
आम्ही तुमच्या मागे आहे.
महाराज आम्हाला सर्वांना, सर्व भक्तगणांना महाराजांचा आशीर्वाद असाच मिळत राहो ही गजानन चरणी माझी प्रार्थना.
ऑगस्टलाच फडकतो. दुर्दैव एकच आहे महाराज, तो तिरंगा सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टलाच फडकतो. महाराज, वेगवेगळ्या माणसांचा वेगवेगळा धर्म आहे. महाराज, वेगवेगळ्या माणसांचा वेगवेगळा धर्म आहे. आणि खरं सांगू का महाराज, मानवता हाच खरा धर्म आहे. मानवता हाच खरा धर्म आहे. तो मानवता हा धर्म तुम्ही आम्ही मानला पाहिजे. तो मानवता हा धर्म जसा गजानन महाराजांनी मानला आणि प्रत्येक गोरगरिबांना खऱ्या अर्थानं एकत्र जवळ घेतलं आणि जवळ घेतल्यानंतर न त्यांना नामाचा मार्ग दाखवला. त्या गोरगरिबांना अन्न देण्याचं काम करा, गोरगरिबांना अडचणीच्या काळात मदत करण्याचं काम करा. एखाद्याचं चांगलं करता नाही आलं तर वाईट करण्याचा प्रयत्न करू नका. हाच मानवता धर्म आहे. तोच या प्रकट दिनाच्या माध्यमातून आपल्या हृदयामध्ये बाळगूया आणि गजानन महाराजांच्या चरणावरती नतम नतमस्तक होत असताना गजानन महाराजांना विनंती करूया की महाराज की महाराज.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी विजय शेटे आणि रविराज महामुनी, वडूज निमसोड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.